किल्ले धारूर मार्च सत्तावीस रोजी मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळाचे कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयामध्ये महाराष्ट्र शासनाच्या करिअर कट्टा उपक्रमांतर्गत महाविद्यालयाच्या केंद्राला तृतीय क्रमांक मिळाल्याबद्दल देवगिरी महाविद्यालय या ठिकाणी महाराष्ट्र शासनाने उच्च व तंत्रशिक्षण विभागाच्या वतीने महाविद्यालय समन्वयकांचा सत्कार समारंभ आयोजित केला होता. या निमित्ताने महाविद्यालयातील करिअर कट्टा समन्वयक डॉक्टर एल बी जाधवर यांचा सत्कार केला. पुरस्कार प्रदान झाल्याबद्दल महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर गोपाळ काकडे यांनी डॉक्टर एल बी जाधवर यांचा शाल व पुष्पहार देऊन सत्कार केला. महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक, प्रशासकीय कर्मचारी कर्मचारी यांनी अभिनंदन केले व भावी कार्यास शुभेच्छा दिल्या.